प्रेक्षकांचा राग पाहून बिग बॉसच्या मेकर्सनी त्यांचा निर्णय बदललेला आहे आणि मिड वीक इविक्शनमध्ये वेगळा सदस्य घराच्या बाहेर गेलेला आहे. काय आहे पूर्ण प्रकरण ते तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करणार आहे. कारण की काल आपण एक बातमी बघितली सोशल मीडियावर की तिकडे स्पष्टपणे लिहिलं होतं की अंकिता वालावलकर ही घराच्या बाहेर गेलेली आहे, मिड वीक इविक्शन हे तिचं झालेलं आहे. पण आज तिकडे एक नवीन न्यूज आपल्यासमोर आलेली आहे आणि ती न्यूज ऐकून खरंच संपूर्ण महाराष्ट्रातली जनता ही खूप जास्त खुश होणार आहे. कारण की ज्या सदस्याला तुम्ही सर्वजण घराच्या बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतो ते म्हणजे वर्षाताई या bigg boss marathi season 5च्या घराबाहेर आता आलेल्या आहेत. कारण की ज्या पद्धतीने काल जी न्यूज पसरवायचा प्रयत्न केला की अंकिता बाहेर गेली, अंकिता बाहेर गेली, त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं जे काय मत आहे ते ऐकायचा प्रयत्न बिग बॉसच्या मेकर्सनी केला आणि त्यानंतर त्यांनी त्यांचा निर्णय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. कारण की काल रात्रीच म्हणजे मला वाटते रात्री खूप उशिरापर्यंत ही शूटिंग चालू होती. त्या शूटिंगमध्ये ते डीजेवाला आला होता, तांबडी चांबडी हे गाणं वगैरे वाजून, त्यानंतर तिकडे सगळेजण डान्स वगैरे करतात. त्या डान्स नंतर स्पष्टपणे तिकडे बिग बॉसचा एक प्रोमो आला, त्यामध्ये सांगतात की आता मिड वीक इविक्शन हे होणार आहे. आणि त्याच वेळेस बिग बॉसने अनाऊन्स केलेला आहे की वर्षा उसगावकर या घराच्या बाहेर गेलेल्या आहेत. आणि मला पर्सनली असं वाटतंय की आता त्यांचा कॉन्ट्रॅक्ट हा फायनली संपलेला आहे. 10 वीक्सचा त्यांना एक वादा दिलेला असेल तो आता फायनली संपलेला आहे, त्यामुळे त्यांनी तिला काढायचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? तुम्ही आता खुश आहात की नाही नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे.